महाविकास आघाडीच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीत भव्य मातंग मेळाव्याचं आयोजन मेहकर येथे करण्यात आलं होतं. महाविकास आघाडीचं सरकार येण्यासाठी उध्दव बाळासाहेब ठाकरे यांना पुन्हा मुख्यमंत्री करा. मेहकर तालुक्यातील हजारो समाज बांधव एकत्र आले. या मेळाव्याचं आयोजन डॉक्टर जानू मानकर यांनी केलं होतं. देशातील महायुती सरकार हे किती धोकादायक आहे. खोट्या हिंदुत्वाचा प्रचार करून स्था सत्ता स्था स्थापन केली. दलित अल्पसंख्यावर अन्याय होत आहे. मेहकर विधानसभा ही अनुसूचित जातीसाठी राखीव असून ते बोगस अनुसूचित जातीच्या नसलेल्या उमेदवारांना कसं लाटलं, आपल्या हक्काचं आरक्षण कसं हिसकून घेतलं. आता येणाऱ्या विधानसभेत या गद्दारांना मातीत गाडल्याशिवाय मातंग समाज गप्प बसणार नाही, असा निर्धार या मेळाव्यात करण्यात आला.
साठेंच्या रक्ताचा वारसदार म्हणून पाहता, मी तुमच्याकडे अण्णाभाऊ साठेंच्या विचाराचा वारसदार म्हणून पाहतो. आणि आजचा हा मेळावा हा मेळावा अत्यंत महत्वाचा आणि तितकाच भूमिका घेणारा मेळावा आहे. या मेळाव्यामध्ये मला निश्चित जाणीव आहे की तुम्हा सगळ्यांना भूक लागली असेल, तहान लागली असेल, पण इथं एका माणसाची मेहनत आहे, इथं एका माणसाची तळमळ आहे. गेल्या एक महिन्यापासून एक माणूस या ठिकाणी अत्यंत ताकदीनं, मेहनतीनं आणि जीवाचं रान करून तुम्हा आम्हाला सगळ्यांना एकत्रित जमण्याचा जमवण्याचा प्रपंच मांडतो. आणि अशा या माणसाच्या भावना, अशा या माणसाचे कष्ट आपण सगळ्यांनी चांगल्या मनानं जाणून घेतले पाहिजे. आणि म्हणून काही काळ आपण सगळ्यांनी एक दीड तास अजून किंवा जो काही काळ आपल्याला लागेल, मी तुम्हाला जास्त वेळ अजिबात घेणार नाही, पण जो काही वेळ लागेल तेवढा आपण सहन केलं पाहिजे, कारण आपला एक बांधव.